Hirkani Academy आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी अतिशय IMP आपण प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. रोज एक टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती बघा, 1 जुलैपासून बघा या ठिकाणी आपले पेपर चालू होत आहेत. आपल्या हातामध्ये फक्त थोडेच दिवस आहेत पहा, त्यामुळे आपल्याला दिवसाची रात्र एक करायची बघा, रात्रीचा दिवस एक करायचा आहे, उलटं झालं. त्यामुळे मित्रांनो आता व्यवस्थित मन लावून पाहायचं आहे. याची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं Hirkani Academy जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते नक्की तुम्ही जॉईन करा. त्यावरती तुम्हाला नक्कीच या ठिकाणी याची PDF टाकणार आहे मी. प्रश्न क्रमांक 1 आहे बघा, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू. मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे बघा आडदांड मात्र निर्गुणी मनुष्य याचं योग्य उत्तर आहे, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, अतिशय तापट माणूस या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर मित्रांनो अतिशय तापट माणूस म्हणजे 11वा रुद्र, लक्षात ठेवा, 11वा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस, बरोबर. कळीचा नारद म्हणजे लावालावी करणारा, कुंभकर्ण म्हणजे फार झोपाळू खादाड मनुष्य. त्याच्यानंतर बघा कूप मंडूक म्हणजे संकुचित वृत्तीची व्यक्ती. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि एक व्हिडिओ नक्कीच लाईक करा मित्रांनो, कारण की लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे ही 100% काम करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एवढं मोठं यूट्यूब आहे मित्रांनो आणि चॅनल आपलं खूप छोटं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. प्रश्न क्रमांक 3 आहे बघा, मेषपात्र म्हणजे काय? मेषपात्र म्हणजे मित्रांनो बावळट माणूस, लक्षात ठेवायचं बघा, बावळट माणसालाच या ठिकाणी मेषपात्र असं म्हणतात. कर्तबगार माणसाला मित्रांनो नाना फडणवीस, बघा नाना फडणवीस म्हणतात, देवेंद्र फडणवीस नाही. निरुद्योगी माणसाला काय म्हणतात मित्रांनो? खोगीर भरती. सुंदर स्त्रीला मित्रांनो काय म्हणतात? प्रमदा, लक्षात ठेवा, प्रमदा म्हणतात. कोणाला? सुंदर स्त्रीला. नोकरी लागली तर आपल्याला सुद्धा या ठिकाणी प्रमदा मिळून जाईल, नाहीतर तुम्ही समजून घ्या. मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे, या ओळीमधील मऊ मेनाहून याचा ध्वन्यर्थ आपल्याला ओळखायचा आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं प्रेमळ किंवा दयाळू याचं योग्य उत्तर होईल पहा, प्रेमळ किंवा दयाळू, बरोबर. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, विजिगीषु या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ ओळखायचा आहे. तर आपल्याला दिसलं उत्तर या ठिकाणी जिंकण्याची इच्छा असणारा याला विजिगीषु असं म्हणतात, बरोबर. प्रश्न क्रमांक 6 आहे बघा, चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर चुकीचा अर्थ बघितला तर मित्रांनो पापेचे पितर म्हणजे अत्यंत पापी व्यक्ती, हे याचं चुकीचे बघा, बरोबर.
पापेचे पितर म्हणजे रोकडा, सरळ, पातळ आणि दुबळा मनुष्य, ही चुकीची जोडी होती. बाकी सगळ्या या ठिकाणी जर पाहिल्या सर्व बरोबर आहेत मित्रांनो. पिंडीवरचा विंचू म्हणजे थोरांच्या आश्रयास असलेला दुष्ट व्यक्ती. पढत मूर्ख म्हणजे शिकलेली पण मूर्ख व्यक्ती. नरसिंह म्हणजे उग्र आणि पराक्रमी व्यक्ती. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कावळा म्हणजे गोंडी भाषेमध्ये काय? तर बघा काकड. हा प्रश्न भरपूर वेळा विचारला आहे. अलंकारिक शब्द आणि त्याचे अर्थ याची अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची. पहा अयोग्य जोडी. तर बघा भेंडीची भाजी म्हणजे निष्क्रिय व्यक्ती, हे सुद्धा बरोबर आहे. इडलिंबू म्हणजे आडदांड मात्र गुणी व्यक्ती. मित्रांनो हे या ठिकाणी चुकीची आहे. या ठिकाणी गुणी व्यक्ती नाही तर निर्गुणी व्यक्ती शब्द येईल मित्रांनो. कसा येईल? निर्गुणी. उपट सुंब म्हणजे पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती. मेष पात्र म्हणजे मित्रांनो कर्तृत्व शून्य व्यक्ती. लक्षात ठेवा, कर्तृत्व शून्य व्यक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, अडणीवरचा शंख म्हणजे काय? तर उच्च पदावरील अपात्र व्यक्ती यालाच काय म्हणतात मित्रांनो? अडणीवरचा शंख असं म्हटलं जातं. समजलं? अडेल तट्ट म्हणजे आपलाच हेका चालवणारा. त्याच्यानंतर बघा अजागळ म्हणजे निरुपयोगी व्यक्ती. अनेक कोटीसार म्हणजे धनवान व्यक्ती. मित्रांनो आता बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपर 1 तारखेपासून चालू होत आहेत. पहा 1 तारखेपासून चालू होत आहेत. आता सगळंच काय यूट्यूबवरती या ठिकाणी घेणं शक्य नाही आणि आपल्याला क्लास करणं सुद्धा या ठिकाणी आता शक्य नाही. आता फक्त क्विक रिव्हिजन, क्विक म्हणजे पटकन या ठिकाणी झटका लागणार आहे आपला, थोडा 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 झटक्यात आपला अभ्यास झाला पाहिजे. अशासाठी आपण 149 रुपयामध्ये या ठिकाणी नोट्स उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो. 149 रुपयामध्ये असणार आहेत. 149 रुपये बघा आपले कुठं पण खर्च होऊन जातात. फॉर्म भरायलाच आपण 1000 रुपये घातलेले आहेत. निदान तिथं जाऊन आपल्याला काही आलं तर पाहिजे. यासाठी मित्रांनो बघा 149 रुपयामध्ये आपण नोट्स उपलब्ध केले आहेत. पहा आता हे 8 दिवस म्हणजे जेवढे काही दिवस आहेत आपल्या हातामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे फायदा करून घ्यायचा आहे मित्रांनो, बरोबर. त्यामुळं अभ्यास योग्य डायरेक्शनने होणं खूप गरजेचं आहे. आपण नुसताच वाचित राहिलो, काय वाचावं हे सुद्धा समजलं पाहिजे. त्यासाठी आपण 149 रुपयाला या ठिकाणी नोट्स उपलब्ध केले आहेत. आपल्याकडे बघा आता जेवढे काही 15-20 दिवस बाकी आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस एक करायचा आहे आणि बघा जबरदस्त अभ्यास करायचा आहे. बघा या नोट्समध्ये तुम्हाला जे काही टॉपिक आहे बघा, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, GK, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, सगळ्या मित्रांनो तुम्हाला यामध्ये इन्क्लूड असणार आहे. 149 रुपयामध्ये तुम्हाला काय करायचं, आपला जो काही नंबर आहे 8275558283 या नंबरला लगेच फोनपेमध्ये जाऊन लगेच पेमेंट करायचं आहे. किंवा जो काही QR code दिसतोय मित्रांनो त्यावर स्कॅन करून लगेच आपल्याला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही. आणि अतिशय महत्त्वाचं आपण या ठिकाणी शिकवलेलं आहे. पहा अतिशय महत्त्वाचे तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केलेले आहेत आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच नंबरला तुम्हाला लगेच सेंड करायचा आहे. लगेच तुम्हाला मी PDF या ठिकाणी पाठवून देणार आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी असणार आहे, कारण की बघा आता आपण एवढी मोठी फी भरली 1000 रुपये, जायचं यायचं भाडं, आणि तिथे जाऊन आपल्याला काय वाचायचं काय नाही हे समजलंच नाही तर काय उपयोग होणार आहे. फक्त 149 रुपयामध्ये मित्रांनो आपण ह्या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत.
लवकरात लवकर फोनपेमध्ये घुसा आणि लगेच पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूयात. अलंकारिक शब्द आणि त्याचा अर्थ याची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर पहिला या ठिकाणी ऑप्शन आहे रामशास्त्री म्हणजे स्पष्ट वक्ता न्यायाधीश, एकदम बरोबर. शिराळ शेठ म्हणजे रंगेल माणूस, एकदम बरोबर. त्याच्यानंतर बघा शूर्पणखा म्हणजे कुरूप स्त्री. सरकारी पाहुणा म्हणजे भित्रा मनुष्य नाही, हे चुकीचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. सरकारी पाहुण्याला कैदी म्हणतात. बघा काय म्हणतात, कैदी. आनंदीबाई म्हणजे दुष्ट पाताळ यंत्री स्त्री. विश्वमित्र म्हणजे अहमन्य मनुष्य. शेंदड शिपाई म्हणजे भित्रा माणूस. प्रश्न पुढचा मित्रांनो, मगरमिठी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, घट्ट पकड याचा काय बघा योग्य अर्थ आहे, काय घट्ट पकड. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अर्थाची अलंकारिक शब्द आपल्याला निवडायचा आहे. याला मित्रांनो काय म्हणतात, लंकेची पार्वती असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, लंकेची पार्वती. गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंताला गर्भश्रीमंत म्हणतात. आता अंबानीचे पोरं काय आहेत बघा, गर्भश्रीमंत आहेत, बरोबर. चंडिका म्हणजे रागीट आणि कजाक स्त्री. लंकेची पार्वती म्हणजे मित्रांनो दागदागिने नसलेले स्त्रीला लंकेची पार्वती असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, वाक्यामध्ये रिकामी जागा आपल्याला योग्य अलंकारिक शब्दाने भरायची आहे. पहा, सतत भटकंती करणारा म्हणजेच काय मित्रांनो, तर लक्षात ठेवा पिंपळावरचा मुंजा. लक्षात ठेवा पिंपळावरचा मुंजा. पाथस्थ म्हणजे वाटसरू. पायाची वाहन म्हणजे खालचं स्थान. मखलाशी म्हणजे चालाखीने केलेले सावरासारव. पुढचा प्रश्न मित्रांनो, अत्यंत भोळा मनुष्य या अर्थाचा अलंकारिक शब्द आपल्याला निवडायचा आहे. याला काय म्हणतात मित्रांनो, भोळा साम. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1, याला म्हणतात भोळा साम. नेक्स्ट आहे बघा, गोगलगाय म्हणजे निरुपद्रवी व्यक्ती. उपट सुंभ म्हणजे पोकळ अधिकार माजवणारी व्यक्ती. बघा काय काही नुसतेच म्हणतात हे कर ते कर, त्याला पण किंमत देत नाही, त्यालाच काय म्हणतात पोकळ अधिकार माजवणारी व्यक्ती. नंदीबैल म्हणजे मित्रांनो स्वतःची बुद्धी न चालवता समोरची व्यक्ती म्हणेल ते खरं म्हणणाऱ्याला नंदीबैल असं म्हणतात. परीक्षेमध्ये नापास झाल्यामुळे गौरांगला हे वाक्य अर्थानुसार पूर्ण होण्यासाठी कोणत्या अलंकारिक शब्दाचा अर्थ होईल? तर मित्रांनो परीक्षेमध्ये नापास झाल्यामुळे गौरांगला जर पाहिलं तर 14 रत्न म्हणजे मार दिला, नापास झाल्यामुळे चांगला चोपला काठीने, बरोबर. 14वे रत्न म्हणजे मित्रांनो खूप मार देणे. त्याच्यानंतर बघा, जमदग्नी अत्यंत रागीट माणूस. गुळाचा गणपती म्हणजे कर्तृत्वहीन मनुष्य. कर्णाचा अवतार म्हणजे मित्रांनो दानशूर व्यक्ती. घटोत्कच म्हणजे कपटी मनुष्य. लक्षात ठेवा कपटी मनुष्य. धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण यासाठी अलंकारिक शब्द कोणता आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा सदावर्त. कोणता शब्द आहे? सदावर्त यासाठी योग्य शब्द आहे.
नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, शुक्ल काष्ट या अलंकारिक शब्दाचा कोणता अर्थ आहे? तर मित्रांनो नुसते लाचांड यासाठी बघा योग्य अलंकारिक शब्द आहे. शुक्ल काष्ट म्हणजे उचापत, त्याच्यानंतर उठाठेव, उपध्याप, झिंगट, फंदा, ब्याद, भानगड, ढोल, लोडणी याला याचं योग्य उत्तर आहे बघा. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येनंतरचे 15 दिवस चांदणे असलेला पंधरवाडा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आपलीच असणारी पण आपल्या गुप्तपणे अडचणीत आणणारी व्यक्ती म्हणजेच काय? तर झारीतील शुक्राचार्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 25 आहे, अडणीवरचा शंख या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? तर मित्रांनो उच्च पदावरील अपात्र व्यक्ती यालाच काय म्हणतात? अडणीवरचा शंख असं म्हटलं जातं. उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. अनेक कोटीसार अति धनवान व्यक्ती. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेल्या व्यक्तीला गाजर पारखी असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, वामन मूर्ती या शब्दाचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो ठेंगू मनुष्य. वामन मूर्ती म्हणजे ठेंगू मनुष्य. कुबेर म्हणजे काय मित्रांनो? तर श्रीमंत मनुष्य. खंक म्हणजे दरिद्री व्यक्ती. त्याच्यानंतर बघा कफ लख म्हणजे अत्यंत गरीब व्यक्ती. नवकोट नारायण म्हणजे अत्यंत श्रीमंत व्यक्ती. नगद नारायण म्हणजे कंगाल माणूस. नगद नारायण म्हणजे कंगाल माणूस. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या प्रश्नामधील अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द निवडून त्याचा पर्याय ओळखायचा पहा. दारिद्र्य येणे म्हणजेच काय मित्रांनो? अक्काबाईचा फेरा यालाच दारिद्र्य येणे असं म्हणतात. पावसाळी छत्र्या म्हणजे निरुपयोगी पण थोडा काळ टिकणारी वस्तू. द्रौपदीची थाळी म्हणजे नेहमी गरज भागवणारी. जांबुवंत म्हातारा यालाच अनुभवी नेता सुद्धा म्हणतात. पुढील अलंकारिक शब्द त्याच्या अर्थाची योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. मित्रांनो चुकीची जोडी नाही ओळखायची तर योग्य ओळखायची. बघा मधाचे बोट म्हणजे खोटी आशा हे योग्य उत्तर आहे. बरोबर. भेंडीची भाजी म्हणजे निष्क्रिय व्यक्ती. भिजत घोंगडे म्हणजे लांबणीवर पडलेले काम आणि मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोल. नेक्स्ट आहे पहा, खाली दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडायचा आहे. बघा कर्दन काळ. कर्दन काळ म्हणजे मित्रांनो क्रूर आणि उग्र व्यक्ती याचा योग्य उत्तर आहे पहा. नाजूक व्यक्ती म्हणजे गुलाबाचं फूल. श्रेष्ठ व्यक्ती म्हणजे ऐरावत. नरसिंह म्हणजे उग्र आणि पराक्रमी व्यक्ती. मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर 30 नंबरच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आणि 30 पैकी किती प्रश्न बरोबर आले हे नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाजू नका मित्रांनो, जो लाजला तो संपला. 30 पैकी किती प्रश्न बरोबर आले आणि या प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी चुकू द्या, परंतु कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो जाता जाता तुम्ही रिव्हिजनसाठी, क्विक रिव्हिजनसाठी 149 रुपयाचे जे काही नोट्स आहेत पहा, ते अवश्य घेऊन टाका मित्रांनो. वेळ फार कमी आहे आणि संधी फार छान आहे मित्रांनो. पुन्हा पुन्हा संधी येत नसते. पैसे काय आज ना उद्या आपण कमवणार आहेत, परंतु गेलेली वेळ आपल्याला माहिती येत नसते. पहा, एकदा नोकरी लागली तर आपल्याला माहिती आहे. आपल्या गावातलंच उदाहरण घ्या मित्रांनो, एखादा जर नोकरीला असेल तर बघा त्याचे नातवंडसुद्धा बघा ते खातीत पहा, म्हणजे इतकं चांगलं असतं नोकरीवालं, कारण की टेन्शन मिटतं मित्रांनो आपलं एकदा नोकरी लागल्यानंतर पहा. त्यामुळं नोकरी खूप महत्त्वाची सध्या आणि नोकरी मिळवणंसुद्धा खूप अवघड झालेलं आहे. कॉम्पिटिशन बघा खूप वाढलेलं आहे बघा, मुंडके तोड कॉम्पिटिशन आहे. याच्यामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर फुकट काही नाही मित्रांनो. पहिल्यांदा जमत होतं बघा कसं पण सरकारी नोकरी मिळत होती, परंतु आता खूप अवघड आहे. 149 रुपये लगेच तुम्ही फोनपेला जा, सेंड करा आणि लगेच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मी PDF पाठवणार आहे. दिलेल्या नंबरवर तुम्हाला आपला जो काही नंबर आहे फोनपे गुगल पे 827555 8283 या नंबरला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुम्हाला मी एका सेकंदामध्ये लगेच प्रश्न पाठवून देईल.